हॉटेलमध्ये जेवण करून बाहेर पडताना धक्का लागल्याने अमित अशोक सोनुले, वय तेहतीस, टेंबलाई नाका, kolhapur याला सात ते आठ जणांनी बेदम मारहाण केली. हा प्रकार रविवारी रात्री बाराच्या सुमारास पुईखडी येथील एका हॉटेलबाहेर घडला. याबाबत सोनुले याने दिलेल्या फिर्यादीनुसार करवीर पोलिसांनी रवींद्र दिलीप जोशी, साने गुरुजी वसाहत, kolhapur, विक्रम प्रकाश पाटील, पडसाळी, राधानगरी आणि प्रदीप प्रकाश खोपले, फुलेवाडी, kolhapur या तिघांसह अनोळखी चार ते पाच जणांवर गुन्हा दाखल केला. फिर्यादी अमित सोनुले हा पुईखडी येथील एका हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेला होता. जेवण करून बाहेर येताना त्याचा विक्रम पाटील याला धक्का लागला. चुकून धक्का लागल्यामुळे स्वारी म्हणत त्याने पाटील याची माफी मागितली. मात्र शिवी दिल्याच्या गैरसमजातून पाटील याच्यासह सात ते आठ जणांनी सोनुले याला मारहाण केली. झटापटीत सोनुले याचा मोबाईल फुटून नुकसान झाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.